S C S T आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टात गुरुवारी महत्वाची सुनावणी पार पडली. यामध्ये या प्रवर्गातील उपवर्गीकरणाचे अधिकार राज्यांना देण्यात आले. ही बातमी आणि त्यावरचं विश्लेषण आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच मराठा आरक्षणासंदर्भात राज्य मागासवर्ग आयोगाने आज हायकोर्टात प्रतिज्ञापत्र सादर केलंय. तर क्रेडिट कार्डवरील मिनिमम ड्यू अमाऊंट कमी झाल्याने ग्राहकांना फटका बसणार आहे. तसंच लष्कराच्या पहिल्या महिला महासंचालक बनलेल्या साधना सक्सेना कोण आहेत आणि पॅरिस ऑलिम्पिकचा आजचा सातवा दिवस भारतीय खेळाडूंसाठी कसा असेल, या बातम्यांसह अभिनेता अर्जुन रामपाल याने आपला संसार मोडण्यासाठी आपणच जबाबदार असल्याचं मान्य केलंय. ही बातमीही आपण पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दोन ऑगस्ट, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एस सी एस टी आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाने दिलेल्या महत्वाच्या निर्देशांची. अनुसूचित जाती जमाती अर्थात एस सी एस टी प्रवर्गातील उपवर्गीकरणाचे अधिकार सुप्रीम कोर्टाने राज्यांना देऊ केलेत. यामुळे मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षणाची प्रलंबित मागणी पूर्ण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबतचा अहवाल राज्य सरकारकडे तयार आहे. हा मुद्दा आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने चर्चेत राहील का, याचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळच्या प्रतिनिधी दीपा कदम यांनी.
सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे जातीअंतर्गत आरक्षण देण्याची वाट मोकळी झाली आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आत्ताच राज्य सरकार या प्रश्नाला हात घालेल का, हा खरा प्रश्न आहे. राज्यात अगोदरच मराठा ओबीसी वाद पेटलेला आहे. या वादात सरकारचे हात चांगलेच पोळलेत. आता नव्याने महार चर्मकार विरुद्ध मातंगाची वाद सत्ताधारी पेटवणार का, हे पुढच्या काळात पाहावे लागेल. महाराष्ट्रात अनुसूचित जातीची एकूण लोकसंख्या बारा टक्के आहे. लहान मोठ्या एकोणसाठ जातींचा अनुसूचित जातीत समावेश होतो. यात महार आणि चर्मकार या दोन जाती प्रबळ आहेत. तर अनुसूचित जातीमध्ये लोकसंख्येच्या तुलनेत मातंग हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. यामध्ये महार समाजाचे प्रमाण हे साधारण सत्तावन्न टक्के आणि चर्मकार समाजाचे प्रमाण तेरा टक्क्यांपेक्षा जास्त आहे. मातंग समाजाची लोकसंख्या ही अनुसूचित जातींमध्ये वीस टक्क्यांच्या आसपास आहे. मात्र महार आणि चर्मकार समाजामध्ये उच्च शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये असणारे प्रमाण पाहता आपल्यावर अन्याय होत असल्याची मातंग समाजाची भावना आहे. मातंग समाजाच्या मागणीमुळेच राज्य सरकारने सात आठ महिन्यांपूर्वी अभ्यासक आणि अधिकाऱ्यांची समिती स्थापन केली. या समितीची निरीक्षणं देखील जातीअंतर्गत आरक्षणाच्या बाजूनेच आहेत. सर्वोच्च न्यायालयाने जातीअंतर्गत आरक्षण करण्यास राज्यांना परवानगी दिली असली तरी त्यासाठी इम्पिरिकल डेटा आवश्यक केला आहे. ही वेळखाऊ प्रक्रिया आहे. त्यामुळे हे तातडीने लागू होणार नसलं तरी निवडणुकांच्या प्रचाराच्या केंद्रस्थानी हा मुद्दा नक्कीच राहील.
आता आजची दुसरी बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातील. मराठा आरक्षणाविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल झाल्या आहेत. या याचिकांवर गुरुवारी मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पुनीवाला यांच्या पूर्णपीठासमोर सुनावणी झाली आहे. या दरम्यान राज्याच्या मागासवर्ग आयोगाने मुंबई हायकोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. मराठा समाजात अपवादात्मक मागासलेपण आहे. या समाजाकडे तुच्छतेने पाहिले जात आहे, म्हणूनच त्यांना शैक्षणिक आणि सरकारी नोकरीत आरक्षण देण्याची गरज आहे, असं या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. गेल्या दहा वर्षात खुल्या प्रवर्गातील व्यक्तींनी केलेल्या आत्महत्यांमध्ये चौऱ्याण्णव टक्क्यांहून अधिक व्यक्ती मराठा समाजातील आहेत. भारतासारख्या आर्थिक वृद्धी होत असलेल्या देशात मराठा समाजाची उन्नती होताना दिसून येत नाही. सध्याच्या परिस्थितीत मराठा समाज दयनीय स्थितीत असल्याचं दिसून येतं, असंही या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय.
बुलेट ट्रेन की जितनी कॉम्प्लेक्सिटी है, इसीलिए अभी ये पूरे के पूरे बुलेट की पूरी टेक्नोलॉजी को भारत में कैसे आत्मसात करें, मैं माननीय अध्यक्ष जी आपके माध्यम से सभी पूरे देश को बताना चाहूंगा, माननीय सांसदों को भी बताना चाहूंगा, बहुत सारी चीजें बुलेट ट्रेन के डिजाइन की जो शुरू शुरू में बाहर से सीखने की आती थी, जैसे चालीस मीटर का एक सिंगल पीस गर्डर है, उसको उठाने के लिए जो क्रेन है, माननीय माननीय अध्यक्ष जी बहुत संतोष के साथ मैं कहना चाहूंगा कि आज उस क्रेन का डिजाइन पूरा का पूरा भारत में, आत्मनिर्भर भारत में बनने लगा है। इसी तरह से कई और उसमें एलिमेंट्स है इस पूरे प्रोजेक्ट के। तो अभी सारा का सारा फोकस है पहले पूरी टेक्नोलॉजी को समझे, आत्मसात करें और भारत के जो इंजीनियर्स का गौरव है उस गौरव को माननीय प्रधानमंत्री जी ने जिस तरह से वंदे भारत के माध्यम से एक गौरवशाली स्थान दिलाया, एक आत्मनिर्भर बनने का एक माध्यम बनाया, उसी भावना से बुलेट ट्रेन में भी हम पूरी टेक्नोलॉजी को समझ सके, उसको आत्मसात कर सके, उसको भारत में डेवलप कर सके, उस पर फोकस है।
आजची तिसरी बातमी आहे मुंबईकरांची थोडी चिंता वाढवणारी. हवामान बदलामुळे समुद्राची पाणी पातळी वाढतीये. यामुळे दोन हजार चाळीस पर्यंत मुंबईतील दहा टक्क्यांहून अधिक जमीन पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. बंगळुरू येथील Centre for Study of Science Technology and Policy अर्थात C S T E P अभ्यासात हा इशारा देण्यात आलाय. हवामान बदलामुळे भारतीय किनारपट्टीवरील चेन्नई, मुंबई, तिरुवनंतपुरम, कोची, मंगळूर, विशाखापट्टण, कोझिकोड, हल्दिया, कन्याकुमारी, पणजी, पुरी, उडुपी, पारादीप, थुथुकुडी आणि यानम अशा पंधरा शहरातील पर्यावरणीय बदलांचं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. एकविसाव्या शतका अखेरपर्यंत किनारपट्टीवरील सर्व पंधरा शहरांमधील समुद्र पातळी वेगाने वाढण्याची शक्यता आहे. यात सर्वाधिक धोका मुंबईला आहे. एकवीसशे सालापर्यंत मुंबईतील समुद्राची पाणी पातळी शहात्तर पॉईंट दोन सेंटीमीटर पर्यंत वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. मुंबई व चेन्नईच्या तुलनेत मंगळूर, हल्दिया, पारादीप, थुथुकुडी, आणि यानाममध्ये जमीन बुडण्याचं प्रमाण जास्त असेल असंही सांगण्यात येत आहे. आजची चौथी बातमी आहे मुंबई नाशिक महामार्गासंदर्भात. मुंबई नाशिक महामार्गावरून प्रवास म्हणजे सध्या मनस्तापच. भुयारी मार्ग, फ्लायओव्हर अशा कामांसाठी ठिकठिकाणी कामं सुरू आहेत आणि यातून वाहतूक कोंडी निर्माण होतीये. सर्वसामान्य प्रवासी या वाहतूक कोंडीला अक्षरशः कंटाळलेत. तीन तासांच्या प्रवासाला तब्बल आठ ते दहा तास लागतायत. पण अखेर सरकारने याची दखल घेतली आहे. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी बैठक झाली. पुढील दहा दिवसात महामार्गावरील वाहतूक सुरळीत न झाल्यास जबाबदार अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावं असा दमच अजित पवारांनी भरलाय. जोपर्यंत या मार्गावरील खड्डे बुजवून महामार्गाची डागडुजी केली जात नाही तोपर्यंत या महामार्गावरील टोल वसुली थांबवण्यासाठीचा प्रस्ताव देण्यात यावा असे निर्देशही त्यांनी दिलेत. त्यामुळे अजितदादांच्या दमबाजीमुळे तरी प्रवाशांची वाहतूक कोंडीतून सुटका होईल हीच आशा. आजची पाचवी बातमी आहे लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना यांची. आता या साधना सक्सेना कोण आणि त्यांची बातमी आम्ही तुम्हाला का सांगतोय असा प्रश्न तुम्हाला पडणं साहजिकच आहे. साधना सक्सेना यांनी गुरुवारी भारतीय लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या महासंचालक पदाची सूत्रे हाती घेतली. या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. विशेष म्हणजे साधना सक्सेना यांचं पुण्याशी खास नातं आहे. पुण्यातील सशस्त्र सेना वैद्यकीय महाविद्यालयातून त्यांनी पदवी घेतली आहे. सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांची आर्मी मेडिकल कॉर्प्समध्ये नियुक्ती झाली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिक संदर्भातली. ऑलिम्पिकचा आजचा सातवा दिवस आहे. गुरुवारी सहाव्या दिवशी भारताला महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळेने नेमबाजीत पदक मिळवून दिलं. यापूर्वी मनू भाकरनं दोन पदकं मिळवून दिली. यानंतर आज सातवा दिवस भारतीय खेळाडूंसाठी कसा असेल जाणून घेऊयात स्वदेशकडून.
पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या सहाव्या दिवशी महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळे याने भारताला तिसरे कांस्यपदक जिंकून दिले. बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन याने उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला, परंतु सात्विक व चिराग जोडीचा प्रवास संपुष्टात आला. बॉक्सिंगमध्ये निखत जरीन हरल्याचा मोठा धक्का भारतीयांना पचवावा लागला. त्याचवेळी पुरुष हॉकी संघाची अपराजित मालिका बेल्जियमने खंडित केली. पण आता शुक्रवारी दोन कांस्यपदक जिंकून इतिहास घडवणारी नेमबाज मनू भाकर पुन्हा ॲक्शनमध्ये दिसणार आहे. मनूने दहा मीटर एअर पिस्तूल वैयक्तिक गटात व दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र गटात सरबजोत सिंगसह कांस्यपदक पटकावले. एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत दोन पदकं जिंकणारी ती पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली. आज मनू आणि ईशा सिंग या दोघी पंचवीस मीटर पिस्तूल प्रकाराच्या पात्रता फेरीत सहभागी होणार आहेत. जर त्यांनी पात्रता फेरी पार केली तर आजच पदकाची मॅच होईल. त्याशिवाय नेमबाजीत स्कीट प्रकारात अनंतजीत सिंग व नरुका यांचा खेळ होईल. तिरंदाजीत अंकिता भकत व धीरज बोमादेवरा ही जोडी मिश्र दुहेरी गटात उपांत्य फेरीसाठी खेळतील.
ज्युदोमध्ये तुलिका मान हिची मॅच आहे. त्याचवेळी मैदानी स्पर्धेलाही आजपासून सुरुवात होत आहे. महिलांच्या पाचशे मीटर शर्यतीत पहिल्या फेरीत पारुल चौधरी व अंकिता पळतील. गोळाफेकीत तजिंदरपाल सिंग आपली ताकद दाखवणार आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. बॉलिवूड अभिनेता अर्जुन रामपाल याने आपला वीस वर्षांचा संसार तुटण्याला आपण स्वतःच जबाबदार असल्याचं म्हटलंय. एका मुलाखतीत त्याने त्याच्या वैयक्तिक आयुष्यावर भाष्य केलंय. तो म्हणाला, नातं तुटण्यासाठी तुम्ही कोणाला दोष देऊ शकत नाही. ज्या चुका झाल्या त्याचा विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही सर्व काही थांबवून स्वतःबद्दल विचार करता तेव्हा तुम्हाला स्वतःमध्ये अनेक कमतरता दिसतील. तुमच्यासोबत समोरच्या व्यक्तीच्या उणीवाही तुम्हाला कळतील. मी वयाच्या चोवीसाव्या वर्षी लग्न केलं, जे खूप लवकर होतं. पुरुष स्त्रियांपेक्षा हळूहळू परिपक्व होतात आणि हे सिद्ध झालंय की आम्ही पुरुष मूर्ख आहोत. मेहरपासून घटस्फोट घेणं खूप अवघड होतं, कारण त्याचा सर्वाधिक परिणाम मुलांवर झाला, असंही त्याने प्रामाणिकपणे कबूल केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.